चले जायचं आपल्याला कुठं? Alibag. Welcome back to my YouTube channel. आज मी आहे अर्थात अलिबाग ह्या नगरीमध्ये आणि अलिबाग म्हटलं की अनेक चित्रपटांपासून तर इतिहासापासून किंवा वेगवेगळ्या माध्यमातून पर्यटनासाठी खूप प्रसिद्ध असं असणारा अलिबाग आहे. आणि अलिबागच्या या ठिकाणी मी ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणाची थोडीशी माहिती मला तुम्हाला सर्वांना सांगायची आहे. म्हणून मी आपल्या सर्वांबरोबर या ठिकाणी व्हिडिओमध्ये कंटिन्यू आहे आपल्या ब्लॉगमध्ये. खरं तर अलिबाग ही जी नगरी आहे ही सलोख्याची आहे, सर्व जाती धर्मीयांची सलोख्याची नगरी म्हणून अलिबागला ओळखलं जातं. अर्थातच पेशवाई त्यापूर्वीच्या काळातील अनेक प्राचीन मंदिरं, शहरं या परिसरामध्ये आहेत. त्यामध्ये बालाजी मंदिर असेल, उपमाहेश्वर असेल ते मंदिर, त्यानंतर मारुती मंदिर असेल, मारुती नाका त्याला म्हणतात, त्यानंतर काशी विश्वेश्वर मंदिर आहे, गणपती मंदिर आहे, कळंबा देवी, अंगारे वाड्यातील विष्णू मंदिर, राम मंदिर म्हणजेच रामनाथ, विठोबा मंदिर असेल वरसोलीतलं, आदी मंदिरांचा या प्राचीन मंदिरांमध्ये समावेश होतो. आता आम्ही निघतोय सगळे परतीच्या प्रवासाला, तर भेटूयात परतीच्या प्रवासामध्ये नारायणगाव ठिकाणी. अलिबाग टू नारायणगाव सकाळी प्रवास केला, नारायणगाव टू अलिबाग आणि आता अलिबाग टू नारायणगाव. त्यामुळे माझ्या व्हिडिओ संपूर्ण तुम्ही पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. नवीन असाल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा. माझ्या फेसबुकला असाल तर फॉलो करा, इंस्टाग्रामला असाल तर फॉलो करा. तत्पूर्वी या सगळ्यांच्या माझ्या प्रेक्षकांच्या माध्यमातून मी तुम्हाला सगळ्यांना अलिबाग दाखवतोय माझ्या सर्व मित्रांच्या मित्रांच्या माध्यमातून. त्यामुळे आता वेळ झाली इथेच थांबण्याची, तुम्ही मात्र कुठे जाऊ नका, पाहत राहा फक्त माझा असणारं यूट्यूब चॅनल निवेदक अभय वारुळे. नक्कीच तुम्ही सर्च करा आणि पुन्हा एकदा विनंती, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, फेसबुक इंस्टाग्राम नक्कीच फॉलो करा. धन्यवाद.
काय दिला तिला? काय काय दिला?
सोन्याचं सोन्याचं नाणं दिले, एक मोठी साडी दिली पैठणी,
आणि मग तिला दोन नंबर वालीला
दोघींना एक गिफ्ट दिलं मोठं.
मग रात्री काय वस्ती नव्हती तिथं?
मग साडी तिला द्यायची ना.
कशी काय साडी होम मिनिस्टर वाला कसा काय ग?
हो साडी.
<laughs> काय नाही तर.
मग तुम्ही कुठून आले हो?
मी नारायणगाववरून आलोय, पुण्यामधून.
तुम्हाला तुम्हाला
मी आपलं एन्जॉय म्हणून करतो, हा एवढं काय नाही. हे नमस्कार, हे आमचे दोन इथे होम मिनिस्टर मध्ये सहभागी झालेले वहिनी भेटल्या तिथे.
दरवर्षी येतस तू? हा, वहिनी आहे.
तिथे तिकडच्या बाजूने घे ना, स्पष्ट दिसतंय काय?
काय आया.
या एक आई आहे तिथे होत्या कार्यक्रमाला संध्याकाळी, आणि तुम्ही पण होता ना तिथे, होत्या दोघी जणी होत्या तिथे.
बघितलीस मला? होतो थोडा वेळ थांबलो.
आम्ही आता हे अलिबागचं मच्छी मार्केट ना, मेन मच्छी मार्केट आहे मेन, तिथे आलो होतो.
तिथं सावलीचं सुद्धा. हो मच्छीवर.
थोडी सुकट आणि बोंबील घ्यायची होती, यांनी मला ओळखलं इथे आल्याच्या नंतर.
पाहिजे. अगं होम मिनिस्टर वाला आहे तो आमचा. तर
होम ते मोठे सोडे पिशवीचे.
घ्यायचं काय माझं काय आलंय,
ते सोडे पाहिजे.
तुला काय पाहिजे?
मला बोंबील सुकट आणि सोडे आणि एक खारा मासा न्यायचा असं झालं. हा बघू आता. तिला फोन केलता मी घरी बायकोला, ती म्हणते का ती एकटीच खायला आहे ना.
काय जा पैशांची जा.
हा आता ती एकटीच खाते ना घरी, सध्या बंद केली.
हा चांगला आहे.
चांगलं आहे ना?
हा सुका आहे.
नाही नाही, हेच नाही, हे मला त्याला नाही घ्यायचे वाटतं.
पाहिजे त्यालाच.
त्याला ए अभय तुला पाहिजे काय बोंबील?
काय
ते तीनशे
भरले का?
हा.
भर भर ते भर.
ते तीन हा ठीक आहे, मग हे याला बरं,
आणि तुला
मला पण बरं तीनशे.
कोणाचे
मला घेऊन ये बा बोंबील.
कोणाकडून घ्यावा?
नाही, आजीकडचे भरले तिकडं. तुझे कसे?
कडक पाहिजे बोंबील पण.
हे पाहिजे का कुठले पाहिजे? त्याच्यातले हे एक किलो आतून
हे कसे? नाही हे कसे आहेत, कसे आहेत?
एक मिनिट चालू राहू दे.
सोळाशे. मी एवढे नाही खाणार, कमी दे.
हे त्याचे, हे आबायचे
तुझी मुलगी एकटीच आहे, व्यवस्थित दे की करू.
आबायचे
मासा देते त्याला ती घेते इकडे.
सोडा झाला, खारा मासा झाला आजीचा.
होम मिनिस्टर वाले
तुझे बोंबील घे. या बोंबील किती किती बोंबील ते?
ते तीनशेचे.
तुला बोंबील पाहिजे?
एवढ तुला घ्यायचेत का अजून?
हा थोडे
हे एवढे घरीच नाही घेत लागतील.
तुझ्या
हा खातील तेवढे.
दोनशेचे देऊ तुला?
बरं ऐक, एक काम कर, ते तुलाच घे तीनशेचे,
हा हा दोनशेचे का?
हा
आता अजून मी घेतो.
तू एवढे दिले तिने.
कितीचे? दोनशे.
हा तू व्यवस्थित दे की.
मला पण करा दोनशेचे नाही का?
होय सुनंदा एक पिशवी दे म्हणा.
हे हे सरांना द्या, आपल्या दोघांना दोनशे दोनशेच करा.
पिशव्या आता काया ठेवल्या ढाकून तीन बाऱ्याच
पिशवीचेच वांदे हो.
नाही नाही हे हे एकच कर, अर्धे अर्धे घे. मी नाही खाणार नाही नाही ती खाऊन खाऊन किती खाणार,
बस चालेल. हा नाही खाणार ना एवढं.
नको देऊ.
पोरामुळे करता येत नाही ना.
हम्म.
पोरग पाहते मग
कसं पळते,
असं
असं पळते पोरगा.
घेतला की आजी आजीचा घेतला नाही.
आजी शांत बसत नाही.
घेते बोलते घेते.
याचे तीनशे ना, याचे यांच्या यांच्याकडेच करू का मग?
नको.
मैरे तुझे पैसे दे तुझे. काय घेतले तू आता?
ते तीनशे रुपयाचे बोलू,
हा आणि इथं इथे याचे दे
त्याचे किती द्यायचे?
शंभर.
बोता देऊ तू दोनशे.
ते नाही नाही खात कोणी. तुमच्या इकडं माहिती आहे, आमच्याकडे माहितीच नाही.
आपला देव दोनशेच देऊ.
काय वरडा गेली
नाही ते घेतलंय ना इथं, सांगा
बाबा माझं ठेव, तुझं घे. मग गोंगाट कटकट नको.
तीनशे.
नाही नाही घेतलं की तुझं घेतलं, तिचं पण घेतलं. हे काय वेगळं आहे का? काय
चोरी आहे तुम्ही.
मी तुला अगं मी नाही ऐक ना,
शंभर तुला जास्त लागू
अगं नको ग, अगं लय बोलते.
माझी पोर माझी जायची ना.
काय
कोणाला तरी बहिणीला भावाला देशील.
कुणाला देव आता?
ही बाई ही बाई ही बघ जास्त लावते.
तू सुकट नको घेऊ रे, सुकट
ही बाई एवढी
खायला कोण नाही ना.
झालं ते बोंबल घे.
काय कशाला?
बोंबल देऊ शंभरचे?
नको नको, सुकटच दे. बोंबील कशाला का? बोंबील काय करतो?
ही बाई ही बाई एवढी लावते. ही बघ ही बघ ही बघ ही बघ ही बघ.
नाही म्हणून आम्ही आणला.
दे दे
घरी असतो आपण.
जर गाडीत मागे जागा करता.
अरे, अलिबागची मच्छी डोळे मिटून खायची असते, एकदम परफेक्ट कंप्लीट असते, बेस्ट बेस्ट असते.
अगं खायची आहे, सगळं बरोबर आहे. नाही आहे ग, पण आता काय आलं तुला सांगू का, मी याच्यातलं एकही आयटम खात नाही.
का
हा
ही गेई बघ एवढी लावली.
अगं बाई ग, काय
कधी आलास ना पुढल्या वर्षी ये.
तुम्हीच उलट बोलवा मला पुढल्या वर्षी आता तर.
बोलवणार या आले.
हा होम होम तू आलती काय संध्याकाळी होम मिनिस्टरला आलती?
हो आलेली.
नाही, कार्यक्रमाला आलतो. त्याला दाखव ना कापताना.
कापून घ्या माझ्या हे आताच निवड दिली त्यांनी पूर्ण कापून, छोटे दिली पण त्यांना कापून घ्या माझ्या, त्याचा काही टेन्शन नाही, कापलेली ठेवू बस. खराब नाही झाली.
हे किती आहे? किती असेल याच्यावरून?
ती एक किलो असं
आणि इकडली
इकडे पाऊन किलो असं, आठशे ग्राम असं. वजन करून दाखव काय तुम्हाला.
चांगला पीस काढा आणि व्यवस्थित.
ही ओरिजिनल सुरमई आहे घे.
नाही, ते मार लागला दुसरं.
एक किलो आहे. कुठं कुठं मार लागलाय?
काय घेतले?
हा
काय काय घेतलं? सुकट, बोंबील, सोडे आणि मासा, खारा मासा.
हम्म हा बारा वाजता.
खाणार का आता एवढं?
हा जमलं तर खाऊ. उद्या खाऊ.
कसं पॅकिंग केलं त्यांनी मासे? कसं पॅकिंग केले?
याच्यामध्ये मासे पॅक केलेत.
हां,
ओले बोंबील आहे, पापलेट आहे, सुरमई आहे, बांगडा आहे.
सुरमई, बांगड्या.
तीन किलो बसले याच्यामध्ये.
आता आम्ही घेऊन चाललोय नारायणगावला.
त्याच्यानंतर याच्यामध्ये बोंबील आहे, सुकट आहे, सोडे आहे, खारा मासा आहे. आणि महत्वाचं म्हणजे काय माहिती का, महत्वाचं म्हणजे यातलं एक आयटम मी खात नाही,
सगळे घरी घेऊन चालले.
सगळे घरी घेऊन चालले. भेटू आपण सगळे आता. चला, अलिबागचं मेन मार्केट आहे.
चला घरी.
ए ए
<laughs> अरे बसले नाही का ते? त्याला लागते नॉन व्हेज, पण तुला पाहिजे व्हेज नाही का?
तोच प्रॉब्लेम आहे.
हा,
तर खाली तर
नाही उतरणार.
खाली तर तर खाली ये,
<laughs> खाली उतरणार.
उतर खाली.
नाही उतरत ना. <laughs> डेंजर बर का. नाही.
अर्धी वाटी आहे ना.
पाण्याची बाटली घ्या ना काढून.
उतरले काय?
मागव.
डेंजर बरं का. त्याला वाटते घरी घेऊन जावं तू बरं काय बघ.
तसं नाही, व्हेज व्हेज जेवण घेतलं ना, मग तिला वाटतं नॉन व्हेज घ्यावं आपण.
हा. असे काय?
घ्या ना मग एक चिकन फ्राय.
काय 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 म्हणला?
एक चिकन फ्राय घ्या मांजरीला.
अरे उपवास आहे तुला.
मांजरीला.
तुला.
त्यांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसामध्ये एखाद्याच्या आनंदात सहभागी होणं हे आपलं काम आहे. कळलं का?
बरोबर आहे.
लक्षात ठेवा.
ऐका ना हो, हा. पण केक भेटलाय का?
नाही, तुम्ही बात का.
<laughs>
Don't worry. I think my nearby is a human and his birthday and happy day and and something involved is happiness double double happiness. Why? Why? त्याचं कारण असं आहे की दुसऱ्याच्या आनंदात सहभागी व्हा. जळकुट्या, कळलं का? You know जळकुट्या.
नाही, बस बस, जेवण झालं.
अहो बास, जेवण झालं. हा.
काय झालं भाऊ?
काय नाही, शेजारी एक वाढदिवस होता कोणाच तरी.
हा.
केक भेटावा म्हणून विश करायला गेलो.
ए पण माणूस की जिवंत आहे का नाही?
माणूस जिवंत आहे.
हा.
शेजारी कोणाचा तरी वाढदिवस होता टेबलवरती, तर आम्हाला वाटलं त्यांना शुभेच्छा द्यावा वाढदिवसाच्या, म्हणून आम्ही त्यांना शुभेच्छा दिल्या.
हम्म. हा हा.
त्यांनी आम्हाला केक आणून दिला इथे.
किती वाजले?
आत्ता साडे दहा.
आपण कुठे आता?
आत्ता आळंदी फाटा क्रॉस केलाय, साडे दहा वाजलेत.
हम्म. अजून पोहोचलो नाही घरी आपण.
हा, अजून पोहोचलो नाही, आता जायचंय काय थोड्या वेळाने. एक दिवस घेतलेला कार्यक्रम एक दिवसाच्या कार्यक्रमासाठी दोन दिवस मोडतात. अख्खे.
काय म्हणणे?
काहीच नाही, आता रामकृष्ण हरी. आता उतरायचे, घरी जाऊन झोपायचे.
हा. जायचं कोण नाही घरी? एक दिवसाचा कार्यक्रम दोन दिवस चालवलाय.
अभय शेठ.
अभय शेटचं बरोबर आहे. अभय शेट काम आहे. पेट्रोल पंप विकत घेतला माहिती का? सीएनजी पंप. हो, अख्खं पंप त्यांचं.
आता फ्री आहे डायरेक्ट.
अख्खं फ्री पंप विकत घेतला काय?
हा?
पंप विकत घेतला?
हा, पंप विकत घेतलाय आपण.
कितीला
होते पैसे काय खिशात, मग घेतला डायरेक्ट.
घेतला? थोडा सीएनजी टाका ना या गाडी टाकायच्या हो का?
टाकायचं टाकायचं.
टाकशान का?
टाकतो टाकतो. पंप घेतला नाही विकत.
विकत घेतलाय.
फ्री आहे आता.
फ्री आहे ना? किती टाकायचं? एक किलो, अर्धा किलो?
ते अं, टाकी फुल करून आहे ना, कॅन्डात भरून घेऊ.
असं आहे काय? कॅन्टात भरून देणार का हो? कॅन्टात भरून द्या ना सीएनजी.
देऊ ना.
देव देव तुमचं कॅन्ड घेऊन या ना एकदा.
त्यांना पावशेर लागते, पावशेर लागते.
तुमच्या कॅन्डात देऊ भरून या, कॅन्ड घेऊन या. आणा आणा.
चालते चालते, चला.
लाजा बिजा वाटत जरा टिंगल्या करता पंपाव.
बरं ऐका ना,
आणि तू पहिले उपट सोंडे पंपाव मोबाईल नको वापरू, बंद करतो.
पेट्रोल पंप नाही, सीएनजी पंप आहे हा.
असला तरी बंद कर पंपाव मोबाईल बंद आहे. बघ इथं बघ, वाच जरा, वाच ते बघ.
पुढे कंपनी फिटेड लिहिलेलं आहे, कंपनी फिटेड आहे.
बघ तिथं काय लिहिलंय बघ, वॉर्निंग चोवीस तास हावर्स व्हिडिओ not allowed. बंद कर.
इंग्लिश वाचता का बस नाही लागली?
मी म- इंग्रज आले होते तिथं, तिकडेच दाब सर. नमस्ते. काल रात्री उशीर झाला यायला आम्हाला अलिबागवरून आणि आल्याच्या नंतर अ, संध्याकाळी आम्ही काही ब्लॉग वगैरे अ, केला नाही, कारण की दमलो होतो. सर झोपले होते, खारखूर झोपले होते, फार सरांना सूद नव्हती आणि मलाही झोप येते थोडीशी, त्याच्यामुळं अ, शेवट काय केला नाही आम्ही. अलिबागचा प्रवास खूप चांगला झाला आमचा दोन दिवसाचा. त्याच्यानंतर मार्केटला गेल्याच्या नंतर खरी मजा आली आम्हाला. अ, होम मिनिस्टरचा कार्यक्रम केल्याच्यानंतर जेवढ्या मार्केटला ज्या अ, महिला मच्छी, अ, सुकट बोंबील विकणाऱ्या ज्या होत्या त्यांनी मला ओळखलं. ते कसं ओळखलं ते सांगतो तुम्हाला. अ, मी टी शर्ट आणि साधे कपडे घातले होते, ब्लेझर वगैरे नव्हते. तर सरांनी चांगले कपडे घातले होते. सरांच्या केसांमुळं अ, तिथलच्या एका महिलेने ओळखलं का तू त्या होम मिनिस्टरवाल्यांबरोबरच आहे का? हा म्हटलं हा होम मिनिस्टर म्हणजे कुठे आहेत? मग त्यांनी दाखवलं की हे होम मिनिस्टरवाले आहेत म्हणजे मी. आणि मग तिथे जरा आमची ओळख असल्यामुळे आम्हाला भरपूर काही स्वस्तात मिळालं आणि त्यामुळे धन्यवाद. अ, माझ्या ह्या ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहिलात अलिबागच्या सगळ्या प्रवासामध्ये. आमच्या असेच वेगवेगळे ब्लॉग पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, आवडले तर नक्की शेअर करा आणि तुमच्याबरोबर सुद्धा आम्हाला फिरायला घेऊन जा.
घेऊन जा हा.
<laughs> आम्ही तुमच्याबरोबर सुद्धा जे ब्लॉग करू, ज्या आठवणी कायम राहतील. तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. तुमचं असंच आमच्या दोघांवरती, आमच्या सगळ्या टीमवरती प्रेम राहू द्या. माझ्या वतीनं, माझ्या सगळ्या मित्रांच्या वतीनं अं, तुम्हाला सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देईन. आणि प्लीज नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.